नवरात्र अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे. तर तुम्हाला नवरात्रीसाठी साडी कशी घ्यावी, साडी असेल तर कसे तयार व्हावे, हा प्रश्न प्रत्येकीच्याच मनात येतो. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्याला नवरात्रामध्ये आपला वेळ काढून तयार होण्यास तेवढा टाईम नसतो. तर तुम्हाला आहे त्या वेळामध्ये पटकन तयार होण्यासाठी साडी कशी घालावी, साडीवर कोणती ज्वेलरी घालावी व तयार कसे व्हावे, हा प्रश्न प्रत्येकीच्याच मनात येत असतो. साडीवर तुमच्याकडे कांजीवरम साडी असेल किंवा सिल्क साडी असेल, बनारसी साडी असेल तर तुम्ही अशा प्रकारे सिम्पलमध्ये व सिम्पल ज्वेलरी घालून साडी घातली तर खूप सुंदर दिसते. किंवा तुमच्याकडे अशी कांचीपुरम साडी असेल तर तुम्ही या साडीवर असा सिम्पल लुक केला तर खूप सुंदर दिसतो. मैत्रिणींनो, स्लीवलेस ब्लाऊजसुद्धा घातल्यानंतर एकदम क्लासिक दिसतात. आणि तुम्हाला सर्वांमध्ये वेगळे व हटके दिसायचे असेल तर तुम्ही असा सिम्पल व स्टायलिश लुक करू शकता. साडीमध्ये तुम्ही असा स्टायलिश लुक केला तर सर्वांमध्ये तुम्ही वेगळे व स्टायलिश दिसाल. खरंच तुम्ही अशा प्रकारे साडी घातली तर खूप सुंदर दिसते. नवरात्रामध्ये सगळ्यापेक्षा वेगळी आणि सगळ्यापेक्षा खास तुम्ही दिसू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.